सर्वांना शिवप्रभात. आज आपण शरण चन्नबसवण्णा यांचं वचन पाहणार आहोत. कवित्व साधणारे सारे कळवळून गेले, विद्या साधणारे सारे निर्बुद्ध झाले, लिंग साधणारे सारे भुई भार झाले. आमच्या कुडल चन्न संगय्यामध्ये जंगम साधलेले बसवण्णा एकटेच. तर या ठिकाणी शरण चन्नबसवण्णा यांचं हे वचन आहे. तर चरण चन्न शरण चन्नबसवण्णा म्हणत आहेत की जे काही कवित्व साधणारे होते त्या काळामध्ये, बाराव्या शतकामध्ये किंवा त्या अगोदर, ते सारे कळवळून गेलेले आहेत. भारतीय परिस्थिती, भारतीय व्यवस्था, आजूबाजूची सामाजिक परिस्थिती याबद्दल फक्त कवित्व ते करत आहेत, कळवळून जात आहेत. विद्या साधणारे सारे निर्बुद्ध झाले. विद्या जी काय आहे ती साधली पण निर्बुद्ध झाले. विद्येचं आचरण झालं तर ती क्रांती झाली, पण विद्याच आहे फक्त आणि कार्य काहीच नाही तर ती निर्बुद्ध झाली. लिंग साधणारे सारे भुईभार झाले. फक्त लिंग साधना चालू आहे, जंगम कार्य नाही, तर तो बहिभार होईल. म्हणजे स्वतःपुरतंच कार्य करणे, लिंगयोग करणे आणि कार्य स्वतःपुरतं करून त्या ठिकाणी समाजासाठी, तत्वज्ञानासाठी काम न करणे, स्वतःमध्ये जे काही आचरण करून शरणतत्वाचा प्रचार प्रसार करायचा आहे तो न करणे म्हणजेच भुईला भार होणे, जमिनीला भार होणे आहे. आमच्या कुडल चन्न संगय्यामध्ये जंगम साधलेले बसवण्णा एकटेच. तर या ठिकाणी शरण चन्नबसवण्णा म्हणत आहेत की जंगमत्व साधलेले बसवण्णा एकटेच. तर जंगम ही संकल्पना खूप महत्त्वाची आहे. गुरु, लिंग, जंगम ही लिंगायत धर्मामध्ये कन्सेप्ट आहे. ती कन्सेप्ट काय आहे? गुरु ज्ञानालाच या ठिकाणी बसवण्णा आणि शरणांनी गुरु म्हणलेलं आहे. ज्ञान ज्या वचन साहित्यातून मिळतं, ज्या अनुभव मंटपाच्या चर्चा चिंतन मंथनातून मिळतं, इष्टलिंग योग साधनेमुळे जे तुम्हाला अंतर्प्रज्ञा, आत्मज्ञान होतं, त्यालाच गुरु म्हणलेलं आहे बसवण्णाने. एक लक्षात घ्यावे, या भारत देशामध्ये विविध परंपरा, संस्कृती, धर्म आहेत, पण बसवण्णा यांचा हा जो काही विज्ञानवादी धर्म आहे, सांस्कृतिक धर्म आहे, मानव कल्याणाचा, लोकशाहीचा जो धर्म आहे, त्या धर्मामध्ये जंगम म्हणजे कोण आहे या ठिकाणी इनडायरेक्ट शरण चन्नबसवण्णा यांनी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर जंगम म्हणजे जो काही गुरु संकल्पना, ज्ञान त्याला त्या व्यक्तीला कळालं पाहिजे, लिंग त्या व्यक्तीला कळालं पाहिजे. लिंग हे जे काही विश्वसंकल्पना आहे, फिजिक्समध्ये कन्सेप्ट आहे, इन्फायनाईट युनिव्हर्स, Infinite energy. There are the number of galaxies in our universe. आणि त्या जे काही गॅलॅक्सीज आहेत त्या इन्फायनाईट आहेत, त्या मोजता सुद्धा येणार नाहीत एवढ्या गॅलॅक्सीज आहेत. आपण ज्यावेळेस विश्वासंबंध विश्वासंबंधित विचार करतो तर हे विश्व इन्फायनाईट आहे. संध्याकाळी ज्या वेळेस तुम्ही पाहू शकता आकाशामध्ये विविध तारे, त्या ठिकाणी ग्रह, आपण त्या ठिकाणी संध्याकाळच्या वेळेला टेलिस्कोपच्या माध्यमातून आपण पाहू शकतो. पण या ठिकाणी जे काही इन्फायनाईट युनिव्हर्स आहे त्या इन्फायनाईट युनिव्हर्सचा आणि आपल्या मेंदूचा, पिनेल ग्लँड आणि आपला इतर मेंदू, ह्या मेंदूचा सबकॉन्शियस माइंडचा संबंध आहे. आणि आपलं माइंड हे या विश्वाच्या पंचतत्वापासूनच किंवा आपलं शरीर हे विश्वाच्या पंचतत्वापासूनच बनलेलं आहे. त्यामुळे हे जे काही विश्व, ती ऊर्जा, आपल्यातलं चैतन्य, प्राणलिंग, आत्मज्ञान होण्यासाठी इष्टलिंग म्हणजे लिंग ज्ञान पाहिजेत. आणि त्या पुढचा जो काही कन्सेप्ट आहे ते जंगमत्व आहे. गुरु, लिंग, जंगम, ज्ञान, इष्टलिंग आणि हे विश्व, हे जे काही फिजिक्सची कन्सेप्ट आहे किंवा विज्ञानवादी कन्सेप्ट जाणून घेणे, इष्टलिंग काय जाणून घेणे, साधना जाणून घेणे आणि जंगमत्व म्हणजे ह्या सर्व शरणतत्वाचं आचरण करून जे काही शरणतत्वाचा प्रचार प्रसार करतो व्यक्ती त्याला जंगम असं संबोधलेलं आहे. जंगम हा कुठल्याही जातीचा व्यक्ती होऊ शकतो लिंगायत धर्मामध्ये. जंगम ही एक पदवी आहे, अशी महान पदवी आहे की त्या पदवीचं त्या ठिकाणी पूर्णपणे ती पदवी नेमकी काय आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. जंगम ही खूप मोठी पदवी आहे लिंगायत धर्मामध्ये. लोकशाही मार्गाने लोकशाहीला समोर ठेवून लोकांचं कल्याण त्या ठिकाणी चितणारा हितचिंतक आणि पूर्णपणे कायकपे कैलास आणि दासोह या तत्वाचं आचरण करून शरणतत्वाचा प्रचार प्रसार करणारा विज्ञानवादी आधुनिक विचारसरणीचा हा तो जंगम असतो. तो कुठल्याही जातीचा, कुठल्याही धर्माचा जो काही शरणतत्वामध्ये आला आहे, शरणतत्वाचं आचरण करत आहे, प्रचार प्रसार करत आहे, तो जंगम झाला. तर अशी मुख्य मूळ पदवी जंगम संघ या ठिकाणी बसवण्णाने निर्माण केला होता आणि त्याच बसवण्णाला या ठिकाणी चन्न बसवण्णांनी म्हटलेलं आहे जंगम साधलेले एक बसवण्णा एकटेच्या आंतरिक स्थिती आहेत, आंतरिक स्थल आहेत. त्या आचरणात असताना हळूहळू त्या स्थलामधून आपण जात असतो. भक्तस्थल असेल, महेशस्थल असेल, प्रसादी स्थल असेल, प्राणलिंगी स्थल असेल, शरणस्थल असेल, ऐक्यस्थल असेल. तर अशा पद्धतीने जंगमत्व म्हणजे काय या संबंधित सांगितलेलं आहे. तर इष्टलिंग शिवयोगी आणि जंगम हे दोन शब्द खूप महत्त्वाचे आहेत लिंगायत चळवळीमध्ये म्हणा किंवा लिंगायत धर्मामध्ये. ह्या दोन कन्सेप्ट ह्या समजल्याच पाहिजेत. इष्टलिंग शिवयोग म्हणजे इष्टलिंग धारणा करून शिवयोग करणारा आणि त्या ठिकाणी आपल्या शरण तत्वाचं आचरण करून शरण तत्वाचा प्रचार प्रसार करणारा हा जंगम आहे. तो कुठल्याही जातीचा असो, कुठल्याही धर्माचा असो, फक्त तो शरण तत्वाचा प्रचार प्रसार जर करत असेल लोकशाही मार्गाने आणि लोकशाहीला समर्थन, तर तो जंगम झाला. आणि या ठिकाणी बसवण्णा हे जंगम झाले असं या ठिकाणी शरण चन्नबसवण्णा म्हणतात. तर अशा पद्धतीने या वचनाचं विश्लेषण होतं. आता आपण मूळ विषयाकडे येऊयात आपलं. तर मूळ विषय असा आहे की बसव कल्याण येथे आपला अनुभव मंटप, मासिक अनुभव मंटप, आपण आंतरराज्यीय मासिक अनुभव मंटप चालू केला आहे. सर्व शरणांनी मिळून सर्वांनी प्रयत्न करून या ठिकाणी खूप महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. महिन्यातून एक वेळेस प्रत्येक राज्यामधून वेगवेगळी जे शरण आज कार्यरत आहेत त्या शरणांना एकीकृत करण्यासाठी, एका वि विशिष्ट दिशेमध्ये चळवळीला त्या ठिकाणी नेण्यासाठी, सर्वांमध्ये जे काही वाद प्रतिवाद आहेत त्यांमध्ये संवाद घडवून आणण्यासाठी आणि चळवळीला योग्य दिशा देऊन त्या ठिकाणी योग्य पद्धतीने त्या ठिकाणी मार्गदर्शन ह्या सर्व सिनियर मंडळीकडून घेतलं जाईल. आणि त्या ठिकाणी प्रत्येक लिंगायत चळवळीतील कार्यकर्ता त्या ठिकाणी येऊन हे जे काही भारत देशामध्ये बाराव्या शतकामध्ये अनुभव मंटप होता, जी काही लोकशाही होती, त्या लोकशाही पद्धतीने आपण मासिक कमीत कमी महिन्यातून एक वेळेस बसव कल्याण येथे अनुभव मंटप घेणार आहोत. तर त्या मासिक अनुभव मंटप हा दुसरा या ठिकाणी होणार आहे. सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी बसव कल्याण या ठिकाणी शरण अल्लम प्रभू यांची गदगी म्हणजेच गवी या ठिकाणी अनुभव मंटप, द्वितीय अनुभव मंटप बसव कल्याण होणार आहे. त्यानिमित्त आपण प्रत्येक जिल्ह्यातून मोठ्या संख्येनं सहभागी व्हायचं आहे. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र, तेलंगणा या प्रत्येक जिल्ह्या प्रत्येक राज्यामधून कमीत कमी जिल्ह्यामधून चार तरी व्यक्ती त्या ठिकाणी प्रतिनिधित्व म्हणून यावं. प्रत्येक संघटनेचा पदाधिकारी किंवा त्यांच्या संघटनेचा मुख्य नेतृत्व यांनी त्या ठिकाणी अनुभव मंटपाला सात एप्रिल रोजी अल्लम प्रभू गदगी गवी बसव कल्याण येथे सकाळी ठीक दहा वाजता उपस्थित राहायचं आहे. त्यानंतर दोन वाजेपर्यंत आपला पूर्णपणे अनुभव मंटप होईल. सुरुवातीला इष्टलिंग शिवयोग प्रार्थना, त्यानंतर अनुभवाचं वचनांचं चिंतन मंथन आणि एका विशिष्ट दिशेनं आपण जाऊन त्या ठिकाणी नंतर अनुभव मंटप संपन्न करणार आहोत. आणि त्यानंतर प्रसादाची सुद्धा त्या ठिकाणी व्यवस्था असते. तर त्यामुळे अनुभव मंटपाला आपण यावं. पण बसव कल्याण ही जागतिक लोकशाही भूमी आहे, लिंगायत धर्म मूळ भूमी आहे. तर त्या दक्षिण भारतातील बसव कल्याणमध्ये आपण आपण बसवण्णा यांचं जे काही वास्तू आहे, बसवण्णांच्या शरण बसवण्णा आणि त्या ठिकाणी विविध शरण आहेत त्यांचे गवी सुद्धा पाहण्यासाठी आपल्याला बसव कल्याण या ऐतिहासिक जागतिक क्रांतीभूमीमध्ये यायचं आहे आणि त्यासोबत अनुभव मंटप अटेंड करायचा आहे. सर्वांना ही विनंती. शरणो शरणार्थी.